हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. गावाला आले मी, अचानक गावाला आले बघा. भावाच्या घरी आले. ह्या तुळशीत बघा, आश्चर्य वाटेल तुम्हाला, ह्या सगळ्या तुळशी आहेत. दाखवते बघा. हे घर आहे माझ्या भावाचं. लग्नाला आलो आहे आम्ही अचानकच, अचानक ठरलं आणि आलो. गावाला सगळ्या घरांच्या समोर सगळे झाडं छान लावलेली असतात. कढीपत्त्याचं झाड आहे हे.
सगळं आपलंच आहे हे. या सगळं आपलंच आहे.
टोमॅटो किती छान लागलेत. एकच झाड आहे पण पूर्ण भरलेत.
भरपूर आहे तिकडे. चालू आहे का व्हिडिओ?
इथे एक टोमॅटोचं झाड आहे, अजून किती भरलेत पण टोमॅटो. इकडे काय आहे? वांग्याची झाड आहेत ना? हां, ही वांग्याची झाड आहेत. वांगी काढली आहेत का?
इथं याला आहेत ना वांगे, हे खाली त्या झाडाला.
ती वांगी आहेत. सुनबाई म्हणते काढलेत कालच वांगी, पण छोटी छोटी आहेत बघा इथं. मला खूप आवडतं असं. हे सगळे वेल आहेत. भोपळ्याचा वेल आहे बघा, फुलं आलीत. ही भोपळ्याचा वेल आहे. हे असं अंगणात परड्यात लावलेली आहे सगळी. हे बघ, सगळे भोपळ्याचे वेल आहेत मोठे मोठे, लहान लहान भोपळे लागले आहेत. इथं भेंडी ही आपली घरी खाण्यापुरती भाजीपाला लावलेला आहे अंगणात. ही आंबट चुक्याची भाजी आहे. भोपळ्याचेच वेल आहेत सगळे. हो, एका फांदीलाच इतकी फुलं लागली.
हे बघा, हे देवघर आहे त्यांचं, छान आहे असं. आतमध्ये आले तेव्हा मी व्हिडिओ काढला असं. तुळशीचं वृंदावन आहे. मी आता 4-5 दिवस आहे इकडे, तोपर्यंत इकडचे शेतातले वगैरे व्हिडिओ दाखवीन तुम्हाला छान छान. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आम्ही आता लग्नाच्या ठिकाणी जाणार आहोत. बाय.